Amazon जंगल हे जर पायी पार करायचं ठरलं तर ते सहा हजार चारशे किलोमीटर लांबीचं आहे. पण एक व्यक्ती असा आहे ज्याने ते पायी पार केलेलं आहे आणि त्या व्यक्तीचं नाव होतं Ed Stafford, जो ब्रिटनचा माजी सैनिक होता. सन दोन हजार आठमध्ये त्याने Amazon नदीच्या उगमापासून अटलांटिक महासागरापर्यंत चालत जाण्याचा निर्णय घेतला. एकूण सहा हजार चारशे किलोमीटरचा प्रवास होता. सुरुवातीच्या काळात त्याच्यासोबत एक कॅमेरामॅन होता, पण काही काळानंतर तो सोडून गेला. नंतर एडला भेटला स्थानिक मार्गदर्शक चो रिवेरा, जो त्याच्यासोबत शेवटपर्यंत राहिला. या प्रवासासाठी त्याने आठशे साठ दिवस घेतले, म्हणजे तब्बल दोन वर्ष आणि चार महिने तो या जंगलात चालत, झोपत आणि राहत होता. या पूर्ण प्रवासात ना स्वतःची त्याची टीम होती ना हेलिकॉप्टर होतं. त्याने आणलेलं अन्नही संपलं होतं आणि याचसोबत Amazon गावकऱ्यांनी त्याला गुप्तहेर म्हणून कैदही केलं होतं. पण एड कसंही त्या गावकऱ्यांच्या तावडीतून सुटून रोज आठ तास चालत प्रवास करायचा आणि या अथक समस्यानंतर शेवटी तो दोन हजार दहा मध्ये अटलांटिक किनाऱ्यावर पोहोचला आणि बनला जगातील पहिला आणि आतापर्यंतचा एकमेव माणूस ज्याने Amazon जंगल पायी पार केलेला आहे. आणि या प्रवासामुळे त्याचं नाव गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदवलं गेलं. आज Ed Stafford म्हणजे फक्त एक साहसी प्रवासी नाही, तर तो एक पुरावा आहे की जिद्द असेल तर जगात असं अशक्य काहीच नाहीये. तर एडच्या साहसाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.